एकीकडे पाण्याची कमतरता असताना दुसरीकडे नव्याने सुरू असलेल्या ठाण्यातील बांधकामांसाठी पाण्याची पळवापळवी सुरू आहे. पाणी पुरवठा नियोजनाचा बट्ट्याबोळ झाला असून सोमवारी अधिकाऱ्यांची बैठक घेणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. वाढत्या बेकायदा बांधकामांचा मुद्दाही येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये उपस्थित करून कठोर कारवाईची मागणी करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. जनसेवकांचा जनसंवाद या उपक्रमाअंतर्गत आमदार संजय केळकर यांनी खोपट येथील भाजप पक्ष कार्यालयामध्ये नागरिकांशी संवाद साधत नागरी समस्या ऐकून घेतल्या. काही समस्या तात्काळ फोनवरून सोडवण्यात आल्या, तर उर्वरित समस्या पाठपुरावा करून सोडवण्यात येतील, असंही केळकर यांनी म्हटलंय. पत्रकारांशी बोलताना केळकर यांनी ठाण्यात मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांबाबत नाराजी व्यक्त केली आहे. 30 ते 35 बेकायदा बांधकामांचीच यादी प्रशासनाला देण्यात आली असून त्यावर तक्रारदारांचे समाधान करण्यात प्रशासन अपयशी ठरले आहे. न्यायालयाने कानउघडणी केल्यावरच कारवाई केली जाते. या इमारतींना देण्यात आलेले पाणी आणि वीज तात्काळ तोडण्यात यावी. येत्या अधिवेशनात याबाबत आवाज उठवून अशा बांधकामांवरती कठोर कारवाई करणार असल्याची मागणी करणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं आहे. शहरात पाण्याची कमतरता असून आवश्यक तेथे बोरवेलही खणलेल्या नाहीत. अशावेळी बांधकामे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असून बेसुमार पाणी पुरवठा केला जात आहे. याकरिता पाण्याची पळवापळवी करण्यात येत असल्याने अनेक भागात पाण्याची कमतरता भासत आहे. पाणी पुरवठ्याचे नियोजन कोसळले असून याबाबत सोमवारी अधिकाऱ्यांची बैठक बोलवण्यात आली असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे.
बघा, ठाणं हे जर खऱ्या अर्थाने सांस्कृतिकपणा त्याचा ऐतिहासिक शहर म्हणून आणि सुनियोजित शहर म्हणून, विकसित शहर म्हणून जर टिकवायचं असेल तर अशा पद्धतीने उलटसुलट बांधकामं जर व्हायला लागली, अशा पद्धतीने जर विद्रुपीकरण शहराचं व्हायला लागलं आणि याच्यामध्ये लोकांचंही नुकसान होतं आहे, अनधिकृत बांधकामामध्ये निकृष्ट दर्जाचं वापरलं जातं आणि त्या ठिकाणी अधिकारी आणि काही अदृश्य शक्ती त्यांना पाठीशी घालत असेल. आता यांच्याकडे 25-25 30-30 याद्या दिलेल्या आहेत, त्यांनी त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. लोक यायची वाट न बघता त्यांचं पाणी बंद करायला पाहिजे, लाईट बंद करायला पाहिजे. हे सगळं निकृष्ट आहे. उद्या पत्त्याच्या बंगल्यासारखे पडून जातील अशी अनेक उदाहरणं आहेत महापालिकेमध्ये आणि त्यामुळे फार मोठी कठोर कारवाई करावी लागणार आहे आणि केली गेली पाहिजे. प्रत्येक वेळेला कोर्टातून ऑर्डर आल्यावर कारवाई केली जाते. त्यामुळे येत्या अधिवेशनामध्ये याच्या संबंधामध्ये काही कठोर कायदा करता येईल का, कारण शासन तर याच्या विरोधामध्ये शासन वेळोवेळी आदेश देते, पण त्याच्यातून देखील पळवाटा काढल्या जातात आणि त्याच्यामुळे या संबंधीमध्ये कठोर काही पावलं उचलली जातील का, अशा पद्धतीने मी शासनाकडे देखील अधिवेशनाच्या माध्यमातून मागणी.